श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा काय संदेश आहे. बाळा, तुम्ही आमच्याकडे जी प्रार्थना केलेली होती तुमची ती प्रार्थना आम्ही स्वीकार केलेली आहे. तुझी ती इच्छा, तुझे ते स्वप्न आता पूर्ण होणार आहे. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टींच्या चिंतेत तुमचे रात्रंदिवस स्वतःला जो तुम्ही एवढा त्रास करून घेत आहात तो त्रास करून घेणे थांबवा. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी ही त्या गोष्टीची वेळ यावी लागते. तुझे ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी अजून त्याची वेळ आलेली नव्हती, म्हणूनच इतके दिवस झाले तुझी ती इच्छा पूर्ण होत नव्हती. पण आता लवकरच तुझे स्वप्न साकार होत आहे. त्यामुळे तू आता कोणतीच काळजी चिंता करू नकोस. बाळा, जितके तू गमावलेले आहेस त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आणि चांगले तुला आता मिळणार आहे. आणि जे तुझ्यापासून हिरावून घेतलेले होते तेही तुझे तुला आता मिळणार आहे. चारही बाजूंनी तुझ्याकडे आता यश, कीर्ती, मानसन्मानाचे सर्व दरवाजे तुझ्यासाठी खुले होत आहेत. हे पूर्ण ब्रह्मांड तुझी मदत करत आहे, कारण या ब्रह्मांडाने तुझा संघर्ष पाहिलेला आहे. किती कठीण प्रसंगांचा तुम्ही आजपर्यंत सामना करत आज इथपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात. परिस्थिती कितीही कठीण आलेली का असेना, पण कधीच तुम्ही तुमच्या त्या परिस्थितीपासून पळून जाण्याचा प्रयत्न केलेला नाही. नेहमी समोर येणाऱ्या त्या प्रत्येक परिस्थितीचा अगदी धीटाने तुम्ही सामना केलेला आहे.
बाळा, तुझ्या या कर्तृत्वावर, तुझ्या या हिमतीवर हे ब्रह्मांड खूप प्रसन्न आहे. म्हणूनच हे ब्रह्मांड तुझी मदत करत आहे. स्वतःला कधीच एकटे समजू नका, कारण तुम्ही एकटे नाही. आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत हे लक्षात ठेवा. आम्ही त्यांच्याच सोबत असतो, त्याचीच मदत करत असतो जो प्रामाणिक असतो, जो खऱ्याच्या मार्गावर चालत असतो, जो त्याचे कर्म नेहमी प्रामाणिकपणे चांगलेच करत असतो. अशांच्याच पाठीशी आम्ही नेहमी खंबीरपणे उभे असतो. कारण आम्हाला खोटे बोलणारे, खोटे वागणारे, छळ कपट करणारे, गुन्हा करणारे, अन्याय अत्याचार करणारे, वाईट कर्म करणारे लोक अजिबात आवडत नाहीत. आम्ही असे दुष्कर्म करणाऱ्यांना आमच्या दरबारात जागाच देत नाही. आम्ही आमच्या सेवेत त्यांचीच निवड करत असतो जे फुलासमान कोमल ज्यांचे मन असते, जे प्रामाणिक असतात, जे खरे असतात, जे त्यांचे कर्म नेहमी चांगले करत असतात. अशांना आम्ही आमच्या पदराच्या सावलीखाली घेत असतो. बाळा, तुम्ही देखील त्या चांगल्या लोकांमधलेच एक आहात. म्हणूनच आम्ही तुला आमच्या मायेने प्रेमाने भरलेल्या पदराखाली घेतलेले आहे. तुम्ही आता आमच्या मायेच्या सुरक्षा कवचामध्ये अगदी सुरक्षित आहात. त्यामुळे आता कोणतीच काळजी चिंता तुम्ही करू नका. तुला कोणीच इजा पोहोचवू शकणार नाही. तुझे कधीच कोणी वाईट करू शकणार नाही, कारण तुझी ही आई तुझी ढाल बनून, तुझे सुरक्षा कवच बनून उभी आहे. जो कोणी आमच्या लाडक्या साध्या भोळ्या भक्तांकडे, माझ्या बाळांकडे वाईट नजरेने पाहण्याचा प्रयत्न करेल त्याचा विनाश स्वतः आम्ही करणार, ही आई करणार. त्यामुळे तू घाबरू नकोस, तू निश्चिंत राहा. तुम्ही अगदी सुरक्षित आहात.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आता तुझ्या मनात कोणत्याच शंका कुशंका या आणू नकोस, कारण तुमच्या मनातील या शंका कुशंकाच तुम्हाला तुमच्या मार्गावरून भरकटण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे जो तुझ्या मनात तुम्ही विचार केलेला आहे तो एकाच विचारावर तुम्ही ठाम राहा. कितीही तुमचे मन तुम्हाला भरकटण्याचा प्रयत्न करू दे, तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही जे काम करत आहात किंवा तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती अगदी चांगली आहे, बरोबर आहे, तर मग काळजी करू नका. चांगल्यांच्या पाठीशी आम्ही नेहमी असतोच, नेहमी आम्ही चांगल्याची मदत करत असतो. त्यामुळे बाळा, निशंक होऊन पाऊल पुढे टाक. कोणी तुझ्यासोबत असो वा नसो, पण आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. आज जरी तुझी बाजू, तुझे म्हणणे इतर लोकांना पटत नसले तरी एक दिवस ते त्यांना नक्की पटणार. तू काळजी करू नकोस. बाळांनो, विचार करणे चुकीचे नसते, पण तो किती प्रमाणात करायचा याला मात्र एक मर्यादा असते. तुमच्या विचारांना अतिविचार होऊ देऊ नका, कारण जर का तुमचा सतत तुम्ही करत असलेला विचार हा जर का अतिविचाराने त्याचे रूप घेतले तर त्याचा परिणाम तुमच्या शरीराला तसेच तुमच्या मनाला भोगावा लागू शकतो, हे लक्षात ठेवा. म्हणून आम्ही प्रत्येक गोष्टीला एक सीमारेषा आखून ठेवलेली आहे. जो या सीमारेषेचे उल्लंघन करतो त्याला त्रास हा भोगावा लागत असतो. बाळांनो, तुम्ही आमचा हात धरलेला आहात. आता तुम्ही तुमच्या जीवनाची गाडी ही तुम्ही आमच्या हातात दिलेली आहे. तुमचे जीवन तुम्ही आमच्या चरणांवर सोपवलेले आहे. मग आता आम्ही पाहून घेतो पुढे काय करायचे ते.
इतिहास साक्षी आहे, ज्याच्या जीवनाचे आम्ही सारथी होतो त्याचे जीवन सुखरूप सुरक्षितपणे त्याच्या ध्येयापर्यंत अगदी सुरक्षित पोहोचतेच. त्यामुळे आम्ही तुझ्या जीवनाचे सारथी आहोत. कोणतीच काळजी आता तुम्ही करू नका. तुझ्या मनात आता कोणतीच शंका आणू नका. सगळे चांगलेच होणार आहे. फक्त तुझा जो आमच्यावर अटूट विश्वास आहे तो असाच कायम ठेव. सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.